नमस्कार, मी SadhanaKaspateMahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaमध्ये मनापासून स्वागत करतेय. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काल बऱ्याच दिवसांनी शांततेतलं सुख अनुभवलं. निसर्गाच्या सानिध्यात माणसं होती पण माणसांचा कलकलाट नव्हता. वाऱ्याच्या लयीवर बदलणाऱ्या पुस्तकांच्या पानांचा मंद असा आवाज होता. कालचा रविवार एकदम वेगळा होता बरं का. काल सकाळी एका खास कार्यक्रमात सहभागी होण्याचा अनुभव घेता आला. हॉबी क्लब आयोजित हॉटेल castle येथे या आणि पुस्तक वाचा. इथे नियम अगदी सोपा होता. प्रत्येकाने आपापल्या आवडीचं पुस्तक आणायचं आणि शांततेत दीड तास वाचन करायचं. अहिल्यानगर शहरातील विविध वयोगटातील लोक इथे जमले होते. कोणी कविता शोधत होतं, तर कोणी कथांमधून प्रवास करत होतं, तर कोणी इतिहासाला नव्याने समजून घेत होतं. पण त्या प्रत्येक पानामागे होतं शब्दांमध्ये लपलेलं त्यांचं स्वतःचं प्रतिबिंब. आजूबाजूला कुणाच्याच हातात मोबाईल नव्हता, ना कुणाच्या चेहऱ्यावर जाण्याची घाई. सुट्टीच्या दिवशी इतक्या लवकर उठून शब्दांमध्ये हरवण्यासाठी आलेली माणसं नक्कीच सामान्य नव्हती, खास होती, पुस्तकांसारखीच. नेहमी सुरांमध्ये रमणारे पप्पा कवितेत हरवले होते आणि मी आहेच पुस्तक वेडी. मी शाळेत असताना अनेक जण मला पुस्तकी किडा म्हणून चिडवायचे. अजूनही तशीच आहे मी, पुस्तकात, शब्दात, पात्रांमध्ये रमणारी, शब्दांवर प्रचंड प्रेम करणारी. मी तर प्रवास वर्णन वाचता वाचता बसल्या ठिकाणी वेरूळ अजिंठा फिरून आले. अमृत मंथन, हिऱ्यांची खाण बघून आले. प्रत्यक्षात कधी न पाहिलेली खाद्य संस्कृती लेखिकेच्या सोबतीनं अनुभवून आले. पुस्तकांची हीच तर खासियत आहे, ती तुम्हाला एका क्षणात जग फिरवून आणतात, आपल्यात सामावून घेतात, आपल्या आत दडलेलं सगळं आपल्यासमोर रित करतात आणि बदल्यात काहीच मागत नाहीत. पुस्तक हातात असताना वेळेचं भान राहत नाही हेच खरं. बघा ना, आलो तेव्हा थंडी होती आणि आता मात्र पानांच्या दाटीतून ऊन सावल्यांचा लपाछपीचा खेळ सुरू झालेला होता. इतकं सुंदर हॉटेल, सुंदर वातावरण, सकाळचं कोवळं ऊन, सोबतीला आपल्यासारखीच वाचनवेडी माणसं आणि हातात आवडीचं पुस्तक, गरम चहा. अशा वेळी जागेवरून उठावं वाटेल का? अजिबात नाही. पण वेळ संपली होती. पुस्तकांची पानं पलटता पलटता दीड तासाची वेळ निसटून गेली होती, अगदी मुठीतून वाळू निसटावी तशीच.
हा फक्त कार्यक्रम नव्हता किंवा वाचन संस्कृती जिवंत ठेवण्याची चळवळ नव्हती बरं का. कारण शब्द अमर असतात. ती कोणी वाचली किंवा नाही वाचली तरी ती शेवटपर्यंत जिवंत असतात. पण हो, या शब्दांना माणसांनी वाचलं नाही तर माणसातलं माणूसपण आणि त्याचं संवेदनशील मन हरवू शकतं. म्हणूनच पुस्तकांच्या सोबतीने माणसातल्या माणसाला जिवंत ठेवण्याची ही चळवळ होती. वाचन संपल्यावर सुरू झाली संवादाची मेजवानी. चर्चा झाल्या, गप्पा झाल्या, पुस्तकांच्या, जगण्याच्या आणि विचारांच्या. गप्पातून तयार झाल्या नव्या ओळखी आणि जग वेगळ्या दृष्टिकोनातून पाहायची प्रेरणा मिळाली. वाचन म्हणजे केवळ पुस्तकांशी नाही तर स्वतःशी संवाद साधण्याचा प्रवास आहे. काय मग तुम्ही या प्रवासाला सुरुवात केली की नाही? केली नसेल तर लवकर करा. आणि कसा वाटला आजचा हा आगळा वेगळा व्हिडिओ, हा उपक्रम, हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.